पाझर तलाव 700पर्यंत आहे. आणि ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला त्यावेळेला NDRFची टीम इथं आली, इंडियन आर्मीची टीम आली आणि आपदा म्हणजे जे जिल्ह्याची जे आपदा जी टीम आहे ती सुद्धा त्या ठिकाणी मध्यम होती. आणि अनेक लोकांनी आपला जीव धोक्यात घालूनही त्या ठिकाणी अनेकांचा जीव वाचवलेला आहे. हेलिकॉप्टरमधून जवळजवळ 40 लोकांनी जीव वाचवलेले आहे. आणि सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पावसामुळं त्या ठिकाणी ऊसामध्ये पाऊस, अनेक ऊसामध्ये पूर्णपणे पाणी आहे, अशी एक परिस्थिती जिल्ह्यातली आहे. त्यामुळं मी हा प्रयत्न करणार आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी अनेक उद्ध्वस्त पिकं झालेल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. करून मी यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलवणार आहे. आणि यापूर्वी अशा पद्धतीची मोठा पाऊस पडलेला आहे, पण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सप्टेंबरमध्ये पडलेला सर्वात हा मोठा पाऊस असावा म्हणजे आहे. आणि पावसाच्या परतीच्या वेळेला एवढा मोठा प्रचंड पाऊस पडलेला आहे, ढगफुटीसारखा पाऊस पडलेला आहे. आणि जे पाणी आम्हाला पाण्यामुळं आम्ही जगतो त्या पाण्यानेच आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी पुढे एक सरकारने हा कार्यक्रम हातात घेतला पाहिजे की नद्या जोडण्याचा कार्यक्रम. ज्या ठिकाणी पाऊस मोठा पडला त्या नदीला पूर न येता ते पाणी ऑटोमॅटिकली दुसऱ्या नदीमध्ये जाईल असा कार्यक्रम सरकारने हातामध्ये घेतलेला आहे, पण त्याला गती देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याला भारत सरकारकडूनही कशी मदत मिळेल यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाची भूमिका त्या काळात मांडली होती. बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात असताना ते वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर होते, जलसंपदा मंत्री होते. आणि त्यांच्या काळामध्ये दामोदर व्हॅली नावाची एक व्हॅली आहे बिहार, वेस्ट बेंगॉल आणि झारखंड याच्या बॉर्डरवर. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये त्या त्या ठिकाणी 7 डॅम बांधण्यात आले होते. आणि बाबासाहेबांनी ही कल्पना मांडली होती की डॅमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चरला पाणी मिळेल, पिण्यासाठी पाणी मिळेल, जनावरांना पाणी मिळेल, पक्ष्यांना पाणी मिळेल आणि त्या डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होऊ शकेल. ही भूमिका सुरुवातीला बाबासाहेबांनी मांडली होती. आणि त्यानंतर अनेक डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होते.
तर नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला त्या काळात गती दिली गेली असती तर कदाचित एवढा पाऊस पडल्यानंतर एकदम शेतीचं नुकसान तर होणारच आहे, पण नद्यामधून जे पाणी अशा पद्धतीने एकदम फास्ट पाणी येतं तर ते त्यासाठी नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला गती मिळाली पाहिजे. त्यासाठी मी राज्य सरकारशी बोलणार आहे. राज्य सरकारने हा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि केंद्राकडून यासाठी मदत मिळून नक्कीच हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे, देशभरात होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि बाकी आता ओला दुष्काळ करण्याची मागणी आहे, त्यासाठी मी सीएमना बोलणार आहे. आणि ओला दुष्काळ जाहीर केला तर ज्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यामुळे त्याचे बरेच नवीन नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्मच्या माध्यमातून त्यांना जास्त मदत मिळू शकते. तो शेतकरी जो आहे सुरवशी, तो रडत होता की आता हे मला 7-8 हजार रुपये मिळतील, त्याच्यामध्ये मी काय करू, मी 1 लाखाचं लोन काढलेलं होतं आणि मला आता एवढे पैसे मिळाले तर मला त्याचा काळजी करू नाही. ठीक आहे, तर अजूनही जास्त मदत कशी मिळेल आणि केंद्राकडूनही जसं जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला, पंजाबमध्ये पाऊस आलेला आहे आणि आपल्या राज्याचं सरकारच्या वतीनं ताबडतोब मुख्यमंत्री या काही भागामध्ये आले, डेप्युटी सीएम आले, पालकमंत्री आले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अजूनही त्यांना जास्त मदत कशी मिळेल यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे. आणि याच्यामध्ये 2 व्यक्तीची डेथ झालेली आहे, त्यांच्या कुटुंबाला काय मदत आहे? 4 लाख. ज्यांचे डेथ झालेले आहे त्यांना 4 लाखाची मदत मिळणार आहे. ती कशी वाढवून मिळू शकते का त्याचाही आम्ही प्रयत्न नक्की करू.
उद्धव ठाकरेने
आणि कर्जमाफीचं जे आहे त्याचा एकतर बँका काय कर्ज माफ करणार, पण इंटरेस्ट जो आहे, इंटरेस्ट बँकांचा जो आहे तो कसा कमी करता येऊ शकेल यासाठी सरकारला प्रयत्न करता येऊ शकेल. आता कर्जमाफीचा जो विषय आहे, मागणी तर आहे, त्यासाठी सरकार विचार करेल. म्हणजे आता या ज्या भागामध्ये असं मोठं नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विचार झालेली आहे. त्या प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती बघून त्यामध्ये काय करता येऊ शकते त्याचा विचार नक्की भविष्यामध्ये सरकार करेल.
उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारकडून 10,000 कोटी रुपये द्यावे, मग त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहेत का?
नाही, मी सांगितलं तुम्हाला, उद्धव ठाकरेंनी काय मागणी करण्याची आवश्यकता नाही आहे, पण त्यांनी मागणी केलेली आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांचे आभार आहे, त्यांनी 10,000 कोटी रुपये मागितलेले आहेत. त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणारच आहे. त्यांनी मागणी करण्याच्या अगोदरच आम्ही प्रयत्न करणार आहे. केंद्राकडूनही अशा आपत्तीजनक एरियाला आधार देण्यासाठी नक्कीच नरेंद्र मोदी सरकार नेहमी ॲक्टिव्ह राहिलेलं आहे आणि नक्की त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांनी असा आरोप केला की लाडक्या बहिणीसाठी समाज कल्याणचा निधी वळवला, त्यामुळं मागासवर्गीयाच्या योजनेची अंमलबजावणी होत नाही.
एक तर समाज कल्याणचा निधी जो आहे तो वळवू नये असे पद्धतीचे GR किंवा आदेश राज्य सरकारचे आहे. आपल्या अनेक राज्यामध्ये असे नियम आहे की समाज कल्याणचा ट्रायबलचा निधी इकडे वळवू नये. तर तो निधी जो आहे तो निधी वळवू नये यासाठी आपल्याला नक्की प्रयत्न करता येईल. किंवा जर काही अडचणीच्या काळामध्ये लाडक्या बहिणी आपल्याच आहे, त्याच्यामध्ये दलित महिलाही आहे, आदिवासी महिलाही आहे, त्या पैशामधला बराचसा पैसा दलित आदिवासी नाही मिळणार आहे. परंतु समाज कल्याणचा निधी वळवू नये आणि जर वळवला तर पुन्हा तो त्यांना द्यावा. तर अडचणीच्या काळामध्ये या खात्याचा त्या खात्याकडे अडचणीच्या आता ही आपत्तीजनक कृषी डिपार्टमेंट आहे, कृषी डिपार्टमेंटला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जर काय इकडून तिकडून पैसा आणला तर काय हरकत नाही आहे. पण समाज कल्याणचा जो पैसा आहे तो जर आता घेतला असेल तर तो नंतर त्यांना द्यावा असा आमची सूचना आहे. त्यासाठी मी नक्की मुख्यमंत्र्यांना बोलेन.
शिवसेना पक्षाच्या वतीने काल आपत्तीग्रस्त भागामध्ये एक किट वाटप करण्यात आले. किट, धान्याचे किट, पण ते नागरिकांनी, त्या स्थानिक रहिवाशांनी ते नाकारली आणि राजकारण नको, ह्याच्यावर फोट असल्यामुळे ते आम्हाला नको आहे म्हणून त्यांनी मदत नाकारली. हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न आहे की सत्तेतील पक्ष, मंत्री आहेत ते पक्ष आहेत, धान्य किट वाटप करतात, मग त्यांची मदत इतका तात्काळ मिळू शकते, मग राज्य सरकारचा मदत इतका तात्काळ का मिळू शकत नाही? सत्तेत तेच आहेत.
राज्य सरकार मदत जी असते ती अनेक वेळेला काय ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला अनेक संस्था, अनेक व्यक्ती पुढे येतात आणि मदत देण्याचा प्रयत्न करतात. राज्य सरकारच्या वतीने 2100 कोटी रुपये जाहीर केलेलेच आहे. ती मदत जी आहे ती मदत होते. जिल्हाधिकारी आणि सगळे तहसीलदार हे अनेक ठिकाणी अशा पद्धतीची मदत पोहोचवतात. अनेक ठिकाणी जर अशी कलामिटी झाली त्यांना ते जेवण देण्याचा विषय आहे, त्यांना बाकीची काय मदत टेंट टाकण्याचा विषय आहे. तर अशा पद्धतीनं जे नियम आहे त्या पद्धतीनं अधिकारी करतात.
त्यामुळं कुणाची मदत नाकारली? मदत कुणाची नाकारली?
शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचे फोटो लावून बॅगवरती फोटो होते, ते मदत करत होते. हां,
ठीक आहे, मदत फोटो होते म्हणजे ते कोणी दिले आहे ते कळलं पाहिजे लोकांना. त्यामुळे फोटो असले तरी धान्य आतमध्ये त्याच्यावर काय फोटो नाही आहे, म्हणजे पोत्यावर फोटो आहे असतील, मला माहीत नाही. पण असं जर कोणी मदत केली असेल तर नाकारण्याचा विषय नाही. याच्यामध्ये एक दुसऱ्याला मदत करण्याची भावना त्यामध्ये आहे. आणि ज्या लोकांनी मदत नाकारलेली असेल ते आमच्या पक्षाचे नसतील, आमच्या महायुतीचे नसतील, ते महाविकास आघाडीचे असतील. पण ठीक आहे, अशा वेळेला नाकारू नये. मला असं वाटतं की मदत कुणी दिली तरी ती घेतली पाहिजे.
हैदराबाद गॅजेटनुसार धनगर समाजानं अशी मागणी केली की ST मध्ये, हैदराबाद गॅजेटच्या नुसार धनगर समाजानं अशी मागणी केली की आम्हाला ST मध्ये आरक्षण द्या आणि बंजारा समाजही म्हणतो की आम्हाला ST मध्ये आरक्षण द्या आणि ST समाजाला त्याला विरोध करतो.
नाही, आता मागणी तर करायला सगळ्यांना देशामध्ये अधिकार आहे, कुणाला कुठे आरक्षण पाहिजे. पण सध्या देशामध्ये एकही जात अशी नाही की तिला आरक्षण मिळत नाही असं नाही. कारण सुरुवातीला 15% आरक्षण हे केंद्रात शेड्यूल कास्टला आहे, 7.5% शेड्यूल ट्राईबला आहे, 27% ओबीसीना आहे. आणि मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी राज्य सरकारने 10% GR काढलेला आहे आणि राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू आहे. शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये राज्याच्या सर्वांना 10% आरक्षण मिळते मराठा समाजाला. आणि आता माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट जे आहे ते मान्य करण्यात आलेलं आहे. आणि आता त्या नोंदी ज्या असतील त्या नोंदीमध्ये जर कुणबी असेल तर त्याला ओबीसीचा दाखला मिळेल आणि त्याला ओबीसीचा फायदा मिळेल. पण सरसकट मराठा समाजाला ओबीसी म्हणता येणार नाही आहे. त्यामुळं ज्याच्या नोंदी असतील त्यांना, जसं आता विदर्भामध्ये बरेचसे कुणबी मराठा आहे, कोकणामध्ये कुणबी मराठा आहे, म्हणजे मराठा आहे पण त्यांचा रेकॉर्डला कुणबी आहे, तर त्याच्याबद्दल काही कोणाची तक्रार नाही. ओबीसीचा तक्रार नाही. पण ओबीसीचा विरोध या गोष्टीला आहे की सगळ्या मराठा समाजाला ओबीसी म्हणून त्यांना आरक्षण देऊ नका, ते त्यांचंही म्हणणं आहे. राज्य सरकारचे म्हणणं हे आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. आणि राज्याचं आरक्षण टिकलेलं आहे कोर्टामध्ये. राज्याने जे आरक्षण दिलं 10%, ते मला वाटतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा निर्णय झाला मागच्या वेळेला. आणि काँग्रेसच्या काळामध्ये काय हा निर्णय झाला नाही. ज्यावेळेला मराठा मुख्यमंत्री होते त्यावेळेला कधीच हा निर्णय झाला नाही. पण ज्या वेळेला पण एकनाथ शिंदे हे मराठा मुख्यमंत्रीच होते आणि देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे होते, अजितदादा पवार हे मराठा समाजाचे होते, मी दलित समाजाचा आहे. तर आमच्या महायुतीने हा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या काळामध्ये काही कधी असं झालं नाही. आणि आता 50%ची मर्यादा वाढवा असं म्हणतायत राहुल गांधी, पण 50%ची मर्यादा त्यांच्या काळामध्ये का वाढवली नाही? सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की 50%च्या पुढे जाऊ नका आणि त्यामुळं 50%च्या पुढे जाण्याची अडचण आहे. पण भविष्यामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार त्या संबंधामध्ये कायदेशीर अडचणींचा विचार करून भविष्य काळामध्ये त्याचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. 10% आरक्षण जे दिलं ते 50%च्या पुढं आहे, पण त्याला कोर्टाने काही त्याला विरोध केलेला नाही. कारण कोर्टाचं म्हणणं असं आहे की कोर्टाचं ओपिनियन असं असू शकेल की सगळ्या जातींना जर आरक्षण मिळतंय तर त्याचा विरोध करणं योग्य नाही, म्हणून कोर्टाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे सुप्रीम कोर्टाने. आणि आता आपण विचारलं की बंजारा समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये टाका, धनगर समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये टाका. पण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या लोकांचा विरोध आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यामध्ये टाकू नका. पण त्याच्यातून मार्ग काढू. बंजारा समाज आपलाच आहे तो आणि धनगर समाज आपलाच आहे, त्याच्यातून कसा मार्ग निघू शकेल. पण महाराष्ट्र सरकारने मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना धनगर समाजाला स्वतंत्र राज्याचं आरक्षण दिलेलं आहे. 3% आरक्षण आपण धनगर समाजाला दिलेलं आहे, भटके विमुक्तांना आरक्षण दिलेलं आहे. तर शरद पवार मुख्यमंत्री असताना आणि मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना ते आरक्षण त्या काळामध्ये दिलेलं आहे. तर आता केंद्राचं जे आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यावर नक्की राज्य सरकार, केंद्र सरकार विचार करेल. कारण आमच्या मंत्रालयाकडे ज्यावेळेला हा विषय येतो त्यावेळेला आमची एक्सपर्ट कमिटी आहे ती त्याचा अभ्यास करते आणि मग त्यांना द्यायचं ठरलं तर तो कॅबिनेट समोर तो प्रस्ताव जातो. कॅबिनेट नंतर त्याचं बिल बनतं, ते बिल बनल्यानंतर लोकसभा राज्यसभेतून ते बिल येतं आणि त्याला एकदा मंजुरी मिळाली की ते राष्ट्रपतीकडे जाऊन त्याचा कायदा होतो. त्यामुळं जरूर ज्या मागणी आहे त्याचा पॉझिटिव्हली कसा विचार होऊ शकेल, दुसऱ्या जातीवर अन्याय न होता हा विषय होऊ शकतो का, याचा विचार करून निर्णय नक्की घेण्यात येईल. पण धनगर समाज आणि बंजारा समाजाबद्दल मला आदर आहे, त्यांच्याबद्दल त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे.
आपण पाहणी दौरा केलाय, पंचनामा अजून झाले नाहीत, परंतु उद्या शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होणार आहे. आपण पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौरा केलाय, त्यांचं पंचनामे होणे आवश्यक असताना ते बाजूला ठेवून शक्तीपीठ महामार्गाचा उद्या मोजणीचा घाट घातलाय, काय नेमकं प्रकार?
शक्तीपीठ महामार्ग.
शेतकऱ्यांचा विरोध आहे त्या ह्याला, तरी पण तो हे केलाय आणि आता शेतकऱ्यांची मागणी आहे, त्यांना म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे, ते पंचनामे बाजूला ठेवून शक्तीपीठ मोजणीचा चालू आहे प्रकार.
बरं, एक तर कर्मचारी कमी म्हणून सांगितलं जातंय, म्हणून पंचनाम्याला उशीर होतोय.
पंचनाम्याचं काम सुरूच आहे. पंचनाम्याचं काम जे आहे ते प्रत्येक तहसीलदार आणि त्यांची जी टीम आहे, सगळी टीम, ग्रामसेवक आणि सगळी जी त्यांची टीम आहे ती त्या कामामध्ये आहे. पंचनामे बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत पूर्वीचे आणि आता मात्र जे आता जो पाऊस आला आठवड्यामध्ये त्याचे पंचनामे बाकी आहेत, ते पंचनामे आठवड्याभरामध्ये होतील आणि सगळ्या शेतकऱ्यांना चांगली मदत करण्याचा प्रयत्न नक्की होईल. पण याच्यामध्ये माझं कॉर्पोरेटच्या लोकांना माझी सूचना आहे की कॉर्पोरेटच्या लोकांनी सुद्धा या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनी आपली मदत द्यायला काही हरकत नाही आहे. बऱ्याच कॉर्पोरेटमध्ये CSR fund आहे आणि अनेक लोकांकडे हजार हजार, 2-2 हजार, 7-7 हजार, स्टेट बँक ऑफ इंडियाकडे CSR fund 7,000 कोटीचा आहे. अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे आहे. त्यांनी थोडासा जर हातभार लावला तर त्यांनी काही जिल्हे जर त्यांनी आपले काय म्हणतात त्याला दत्तक घेतले, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजूनही थोडी चांगली मदत होऊ शकेल. त्यासाठीही मला वाटतं राज्य सरकारने प्रयत्न करावा. आणि माझं एक सगळ्या कॉर्पोरेटला आव्हान आहे की त्यांनी अशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा अशा आपत्तीजनक वेळेला त्यांनी मदत केली पाहिजे अशी माझी सूचना आहे.
देशामध्ये ॲट्रॉसिटीची sir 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 last last.
महाबोधी विहार Mahabodhi Vihar मुक्त हो असं ह्या संदर्भात जे आंदोलन झालंय सर,
अरे आता सगळे बाकी काय काय आता कशाला काय काय करतो कशी काय
रस्त्याचं काम आहे.
महाबोधी विहार संदर्भात मुक्ती आंदोलन चालू आहे, काय नेमकं आपण केंद्राचे कॅबिनेट मंत्री आहात, कॅबिनेट राज्यमंत्री?
नाही, ठीक आहे आता बाकीचे प्रश्न आज नको, पण ठीक आहे, आता आपण शेवटचा प्रश्न विचारला आहे तर आता महाबोधी महाविहार हे ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना 2500 वर्षापूर्वी ज्ञानप्राप्ती झाली. गौतम बुद्ध हे सिद्धार्थ होते आणि ते शाक्य आणि कोलीय या दोन राजांच्या या जमातीमध्ये मोठा संघर्ष झाला रोहिणी नदीच्या पाण्यावरून आणि हे पाणी आम्हालाच मिळालं पाहिजे हा शाक्य आणि कोलीय दोघांचं म्हणणं होतं. त्यावेळेला सिद्धार्थाला वाटलं बाबा हे पाणी वाटून घेतलं पाहिजे, या नदीवर सगळ्यांचा अधिकार आहे. म्हणून गौतम बुद्धांनी आपलं गृहत्याग केला आणि ते बोधगया या ठिकाणी जाऊन बसले. त्यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे.
आणि त्या ठिकाणी भंते अनागारिक नावाचे श्रीलंकेचे मोठे भंते होते, त्यांच्या प्रयत्नांनी ते बुद्ध विहार त्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. आणि 1949चा कायदा आहे की त्या ठिकाणी चेअरमन जो कलेक्टर चेअरमन असला पाहिजे आणि हिंदू कलेक्टर असेल तरच त्याचा तो अध्यक्ष असेल आणि जर दुसरा असेल तर तो चेअरमन नसेल असे असं त्यामध्ये त्या बायलॉजमध्ये आहे. तर त्यामध्ये 4 लोक बुद्धिस्ट आणि 4 लोक हिंदू असा तो ट्रस्ट आहे. तर साऱ्या देशातल्या बौद्धांची मागणी अशी आहे की बाबा हे आमचं बुद्धविहार आहे, बुद्धांचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी त्याचं हिंदूकरण नको. हिंदू धर्माला आमचा विरोध नाही, हिंदू जे आहे बाबासाहेबांचं संविधान सर्वांसाठी आहे आणि बाबासाहेबांनी धर्मांतर केलं ते या देशातला धर्म स्वीकारलेला आहे, समतेवर आधारलेला. तर आमची मागणी अशी आहे बाबा हे सगळे ट्रस्टी आणि चेअरमन आमचाच असावा, आमचा म्हणजे बुद्धिस्ट असावा. त्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे. आम्ही आता 14 ऑक्टोबरला सर्व रिपब्लिकन पक्षाचे गट, सगळे बौद्ध भिक्खू, काही सामाजिक संघटना, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अशा सर्वांचा एक भव्य मोर्चा मुंबईला ठेवलेला आहे आझाद मैदानामध्ये आणि त्याला लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित राहतील. आणि एवढंच आमचं म्हणणं आहे की बिहार सरकारने आपल्या जो तो कायदा आहे तो कायदा 26 जानेवारी 50ला संविधान स्वीकारलं त्याच्या अगोदरचा कायदा आहे, त्यामुळं त्या कायद्यामध्ये बदल करावा आणि सगळे ट्रस्टी हे बुद्धिस्ट असावे अशी मागणी आहे. त्यासाठी देशभर आंदोलन चालू आहे आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होणार आहे.
सर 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 एक लास्ट प्रश्न सर सर सर.